तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर माझं नाव मयूर गडेवकर आणि आज आम्ही जाणार आहोत पनवेलमध्ये असलेला एक प्रसिद्ध किल्ला म्हणजे कलावंतीण दुर्ग आणि प्रबळगड. तर आपल्याला इथून आता पनवेलला जायचं आहे. त्यासाठी आपण आता इथं भांडूपमधून निघणार आहे. लोकल पकडून ठाण्याला जाऊन ठाण्यावरून पनवेलला जाणार आहे. तर चला मग जाऊ आणि एक्सप्लोअर करू कलावंतीण दुर्ग आणि प्रबळगड. हा, या पर मी हा बघा मित्र माझा व्यंकटेश कुकिंग करतोय. ट्रेकिंगला आला पण कुकिंगची काय सोय इच्छा झाली म्हणून कुकिंग पण करायला लागला. काय बनवतोय? ऑमलेट बनवतोय.
ऑमलेट बना.
आणि इकडे पोहा आहेत. तर ट्रेकिंगचा पहिला नाश्ता करतोय तो व्यंकी स्वतःच बनवतोय. आणि टेन्शन नाही, नेक्स्ट टाइम आपल्याला ट्रेकिंगला आपल्याला खूप भेटला आहे, त्याला आपल्याला फिरवायचं आहे.
सारे एंगल से लिया.
तर मंडळी, हा आहे ठाकूरवाडी विलेज, जिकडून आपल्याला ट्रेकिंगला स्टार्ट करायचं आहे. ते हे हॉटेल आहे समोर तुम्हाला बघू शकता. ते तिकडे व्यवस्थित सुरेख आणि उत्तम प्रकारचा नाश्ता भेटतो, जसे की आपल्याला वडापाव, ऑमलेट, पाव बुर्जी, असे सुरेख प्रकारचे पोहा, चांगल्या प्रकारचे गावासारखं एकदम चांगल्या प्रकारचे जे नाश्ता भेटतो. तर भरगच्च नाश्ता करून आपण आपल्या दिशेने चाललो.
तर मंडळी, कलावंतीण दुर्ग हा जरा कठीण किल्ल्यांमध्ये गणला जातो, कारण त्याच्या पायऱ्या वगैरे थोड्या रिस्की आहेत. त्याच्यामुळे थोडा बूट वगैरे शूज वगैरे जे घालाल ते स्लिपरी वगैरे घालू नका, सँडल्स वगैरे घालून येऊच नका, कारण जरा गड एवढाच कठीण आहे. ते तुम्हाला दाखवेनच आता पुढच्या व्हिडिओ जसं तुम्ही बघत बघत जाल पुढे तसा समजेल तुम्हाला गडाच्या पायऱ्या वगैरे किती कठीण आहेत आणि का याला कठीण असं किल्ल्यामध्ये गणलं जातं. आणि काही काही हादसे पण झालेत, पण ते कसे सेल्फी वगैरे नको, अनावश्यक ठिकाणी सेल्फी वगैरे काढणे या गोष्टीमुळे ते होतात. त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही टाळा, जेणेकरून आपल्याबरोबर असं काही होऊ नये.
ते बघा काय मंडळी आले चढून, आतून चढून आले आहेत आता. आम्ही आता चढायला घेतले, थोडा लेट झाला आहे, 10 वाजले आहेत. तरी पण आता चालू करू, बघू, ट्राय करू आपण. दोन्ही कलावंती दुर्ग आणि प्रबळगड दोन्ही एकत्र कवर होतील काय. अशी थोडेफार माहिती सांगत राहील, व्हिडिओ बघत राहा पुढे पुढे. मंडळी तर बघू शकता प्रबळगडचं नाव लिहिलं आहे शिंपल्यांनी. म्हणजे इथून प्रबळगड आहे, हा समोरचा प्रबळगड आहे आणि इकडेच कलावंती आहे त्या बाजूला. तर अजून पुढे जायचा प्रवास चालू आहे. अर्धा तासाचा ट्रॅव्हलिंग झालेला आहे. आपला मित्र Shankar first second time trekker आहे, तरी पण आला आहे. आणि हा आमचा बिस्कुट बघा काय खाता, पिता पाणी, दमला आता बिचारा. आणि हा आमचा बारक्या बघा, नवीन बारक्या येईल आता, जुना बारक्या काही गायब झाला. आणि हे बघा इकडे दगडा नाव भरले प्रबळगड आणि कलावंती दुर्ग. इथून आता आपल्याला वरती जायचं आहे. आणि हा वेंकी आहे, नवीन मेंबर ॲड झाला आहे ट्रेकिंगसाठी. इथून आता वरती जायचं आपल्याला, अजून 1-1.5 2 तासाचं ट्रॅव्हलिंग आहे. अशा प्रकारे मग माहिती सांगत जाईन थोडीफार. अजून आपण बेस कॅम्पला ना आलो आहे. कसा वाटतं मग बिस्कुट तलान उन्हात?
हे हेच आहे ना ते?
हां
ते नाही,
तेच आहे ते झाड.
छापवाला नाही.
हां हे छापवलं नाही.
मी छापवालाच बोलते.
ह्या बघ, ह्या काय त्या राण्या शोधू गेला, एका शोधून जाऊ आता.
फुलं बघ.
फुलं बघत चालला.
मी या टायमाला फक्त मग युट्यूबला पण.
हा बघा एक नेहमीचा मित्र आपल्याबरोबर आला आहे. ट्रेकिंगला जाल तर नेहमी एक मित्र आपल्याला भेटतोच, जो की आपल्याला वाट दाखवतो. तो आपल्या चालला आहे आपल्यासोबत वाटसरू म्हणून, त्याला आपण वाटोड्या पण बोलू शकतो. मी अजून आतापर्यंत 20-22 ट्रेक केले असेल, पण त्यात असा वाटोडा आम्हाला नेहमीच भेटला आहे.
तर मंडळी, एक तासाचा प्रवास झाला आहे. अजून आम्ही बेस विलेजला नाही आलो आहे. रस्ता थोडा अवघड आहे, पण मजा येणार आहे नक्की सांगतो तुम्हाला. वरती जायचं आपल्याला अजून थोडं. त्याच्यानंतर आपल्याला हॉटेलला गेले, तिथे आपण थोडं पाणी वगैरे पिऊ. हा सुंदर नजारा आहे बघा पाठीमागे. तर मंडळी, हा दोन मार्ग भेटतात तिकडे आपल्याला. हा प्रबळगडला जातो रस्ता, ह्या साईडने गेला तर प्रबळगडला जाता येईल, इकडनं कलावंतीला जाता येईल. तर तुम्ही आपल्याला कलावंतीला जायचं आहे या साईडने. ती लोकं जात आहेत कलावंतीला, त्यांच्यासोबत आपल्याला जायचं आहे. हा प्रबळगडला जायचा रस्ता आहे, येताना आपण प्रबळगडनं फिरून येऊ. मग चला मग आता कलावंतीच्या दिशेने वाटचाल करू. ही पण लोक आपल्यासोबत चालले आहेत कलावंतीला. आता एक छोटंसं गाव लागलं आहे, बेस विलेज, त्याला म्हणतो बेस विलेज. जो की कलावंतीच्या ही कलावंती हा किल्ला दोन डोंगरांमध्ये बसलेला आहे. तो ज्याचा पहिला डोंगर हा आहे बेस विलेज. तिथून आपण आता गावाच्या पायवाटेतून जातोय चालत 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 स्लोली.
इकडचे गावाची राहणीमान बघू शकता. कौलारू घर, कोकणातली स्पेशल कौलारू घर असतं, ते तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. तसंच तुम्ही जेवणाची वगैरे ऑर्डर देऊ शकता गडावर जाण्यापूर्वी. तुम्हाला थोडाच वेळ सांगेन कुठे जाऊन जेवणाची ऑर्डर वगैरे द्यायची. बघा, हा बोर्ड आला आपल्याला, कलावंती दुर्ग आणि प्रबळगड कोणत्या दिशेने कुठे जायचं आहे ते. तर मी सांगितल्याप्रमाणे कलावंती दुर्ग या साईडला आहे आणि प्रबळगडला जाण्यासाठी हा मार्ग आहे. आता आपण पहिला कलावंती दुर्ग शूटआउट करतोय. कलावंती दुर्गाच्या साईडने जाऊ. की आपली मंडळी चालली आहे. असा एक आकडा लागेल तुम्हाला, तिथून तुम्हाला ओलांडून पुढे जायचं आहे. हा प्रबळगड आहे आणि हा कलावंती दुर्ग आहे. ह्या कलावंती दुर्गाला आपल्याला जायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या येतच असेल. कलावंती हा किल्ला रायगड, त्यानंतर राजगड, राजमाची, कोतेगड यांना रक्षणासाठी गडांवर आक्रमण होऊ नये म्हणून यासाठी आपण केला होता महाराजांनी. नजर खरेदीसाठी ठेवला होता. बघू शकता व्ह्यू किती सुंदर आहे. वरती जायचं आपल्याला. चला मग जाऊया पुढे हळूहळू. नेचरचा आस्वाद घेत, शांत जागेचा मजा घेत. सूर्य कसं वातावरण आहे, पाऊस पडतोय थोडा थोडा, त्याच्यामुळे अजून मजा येते ट्रेकिंगला. आता अर्धा तासाचं अंतर राहिलं आपलं ऑलमोस्ट. आपण कलावंतीच्या वरती असू, तिथून पण व्ह्यू चांगला आहे आपल्याला बघण्यासाठी. तर चला मग जाऊ अजून. आता मडी रस्ता लागला आहे थोडा. आपले कोकणातले मावळे चालले आहेत, जे गड बघण्यासाठी उत्सुक असलेले मावळे, मावळेच म्हणू शकता, कारण ज्यांना गड फिरण्याची इच्छा आहे ते मावळेच असू शकतात शिवरायांचे.
अंकिता.
हे बघा मंडळी, झोपाळ्याचा आस्वाद घेताना मस्त आहे की. आणि आमचा बिस्कुट चालला, दमला आपण चलता हळूहळू. दमला तरी त्याका काय जावची इच्छा मोडायची नाही. ह्या आमच्या बिस्कुटाचा एक चांगला गोष्ट आहे. दमत दमत जायत पण जायत. तसा पोरगे आमचा धाडसी हा. आता बघ हा झोका घेईल.
आणि तू कुठला मग?
चारो साईड जरा.
बाली बाली. चल.
चल चल पुढे चल, व्हिडिओ बनवता.
ते मयूरला.
हळू हा, या साईडला तोंड टाक, डोंगरावर सोड टाक. घट्ट पायरा रवीना. हा चला पुढे. चला चला. काही मंडळी आले आहेत आता वरून, फोटो सेशन चालू आहे याचं. हाय घालतात आपल्याला. अरे भाई दो दिखा, एक नाही. बघा मंडळी जात आहेत खाली आता उतर. Bye bye. आपला थोडा प्रवास राहिलाय. कन्फर्म भेटी होतात. सहस्राचे धाडस करत आम्ही वरती सर करणार नक्की. आणि केलाय आता प्रबळगड पण करणार आपण. आणि बिस्कुट काय म्हणतो, प्रबळगड करायचं की नाही? कारण प्रबळगड जाण्यासाठी तो जो तिकडे दिसतंय कोपटी, तिथून जायचंय, हा रस्ता जायचा इथून, असा रस्ता जायला भेटतो नाही काय माहिती.
चला मग.
मला भीती वाटते. घोरपड काही चालत त्याला मी चालवतो.
हा बारक्या आमचा खाता दमला बिचारा.
उभा राहिलोच नाही रातपर्यंत.
या बाई आपण दमला मारले मेलय म्हणता.
चल आता संपलंय.
पहिली गोष्ट वारा येतो ना, त्याची अजून भीती वाटते.
आणि आणि कसली भीती वाटते?
वारा खूप डेंजर येतोय.
आणि हालत कशी आहे तुझी ती जरा सांग.
खूप खूप बेकार, मला उतरायचं टेन्शन आलंय.
मग पुढच्या वेळी येऊया परत, रिपीट
आले तरी मी तिकडनंच रिटर्न.
रिपीट करूया.
कलावंतीण स्टार्ट टू एंड.
म्हणून मी कोणती पण गोष्ट एकदाच करते.
सावकाश जा.
चला पुढे, चल पुढे रे.
तर मंडळी अशा प्रकारे कलावंती दुर्ग आम्ही सर केला आहे आणि बघू शकता कलावंती दुर्गाची मूर्ती, महाराजांची मूर्ती आहे. आणि काय आपले शिवप्रेमी झेंडा वगैरे फडकवताना दिसतात आपल्याला, महाराजांवर फोटो काढताना दिसत आहेत. आणि हा असा व्ह्यू आहे चांगला बरा. आणि तो समोरचा प्रबळगड आहे, तो आता आम्ही थोड्या वेळाने सर करायला चालू करू. थोड्या वेळाने हा उतरून मला दाखवतो जवळ जवळ नेऊन की कशी मूर्ती बांधली आहे, किती साली बांधली आहे आणि कोणी बांधली आहे ती. ही बघू शकता मूर्ती, महाराजांची मूर्ती.
मग ती बोलली ती टाइमपास म्हणून काम करते. आणि त्यानंतर तिने म्हणजे तिने ॲज अ वॉर्निंग म्हणून नाही, पण तिने हे सांगितलं की रोलमध्ये असं की फॉर्मल घालून यायचं. आणि त्याच्यानंतर मी ऑब्झर्व केलं तिचा अटायर फॅशनेबल असायचं पण प्रोफेशनल कधीच नव्हतं.
सूर्य कसा, हा बघा, हा डिफिकल्ट पॅच सगळ्यात. मित्र चढतो आपला.
अरे तो नाही येते, तो आपण जाऊया, चल तू चल.
चल मित्रा, कमॉन,
आणि तू इथेच थांब आम्हाला सपोर्ट द्यायला कॉर्नरला. तिथे विचार खाली भाई, थांब आधी आदित्य, तिथे विचार खाली आहे का कोणी पकडायला?
आरामात उतर.
क्या बात है. अरे
ये पूर्ण खाली आहे, पूर्ण सीडीने खाली आहे, दगड नको बघू.
सीडी ना.
बिना दुरीचा जा, वरती जा, काय.
असं दाखव, हात दाखव.
फायनली खाली उतरली आहे.
आमचा बारक्या खाली उतारला, बिस्कुट खाली उतारला, खारी उतारता बघा. चित्त थरारक आहे. ॲडव्हेंचर म्हणायचं तर काय म्हणायचं, तर ह्याला कलावंती म्हणायचं.
हा येणार आहे मी. नाही.
हा. काय अनुभव, काय अनुभव काय? तर खारी मॅडम काय वाटतं तुम्हाला, एक्सप्रेशन कसं आहे?
खूप डेंजर.
हात दाखवा तुमचा, काय हाताची अवस्था आहे ती. परत कराल का तुम्ही?
नाही, फर्स्ट अँड लास्ट.
चला मंडळी, हा आलो मंडळी. आता कलावंतीला बाय बाय करू आणि आता प्रबळगडच्या दिशेने जाऊ. प्रवास सुरू करू आपण आता. प्रबळगडला पण बघा व्ह्यूज कसा मस्त आलाय, एकदम धुक्याची चादर आली आहे. अजून वरून चांगला अजून व्ह्यू भेटेल, कारण तो हा किल्ला त्या किल्ल्यापेक्षा, तो किल्ला ह्या किल्ल्यापेक्षा उंच आहे, त्याच्यामुळे अजून मजा येईल. तर चला मग चालू करू परत उतरणीचा प्रवास. उतरतोय आता मी. चल रवीना, से चीज. अंकिता विक्ट्री. ये पुढे पुढे. हस हस.
मुझे घर जाना है.
अशा प्रकारे मंडळी प्रबळगडची चढण्यास सुरुवात केली आहे 3:30 वाजता. बघू आता किती कवर होतो आपला प्रबळगड. वाटत एक तासाचा आहे, प्लस 7 वाजेपर्यंत खाली यायचं आहे. 7 वाजता रिक्षा बंद होतात आपल्या, त्याच्यामुळे बघू आता किती कवर होतो. बघा रस्ता मस्त आहे एकदम रानावनातून व्यवस्थित, आणि मेन म्हणजे स्वच्छता खूप आहे रस्त्याला, चिखल वगैरे नाही जास्त. छोटे मोठे झरे पण भेटतात आपल्याला बघायला. आणि हा पॅच बघा किती सुंदर आहे. दमलोय थोडा खूप, त्यामुळे थकवा जाणवते थोडा.
मंडळी, अशा प्रकारे आता परिश्रमानंतर आपण प्रबळगडाच्या द्वारापाशी आलो आहे. तर इथून आपल्याला दगडी पायऱ्या सुरू होतील. बघू शकता समोर दगडी पायऱ्या सुरू झाल्या आहेत आपल्याला. नंतर वर जायचं आपल्याला आणि प्रबळगडाचे स्पॉट एक्सप्लोअर करायचे आहेत. प्रबळगडावरती काय काय आहे, कोण प्रबळगडावरती गुगलवरती माहिती बघितलं तर प्रबळगडावरती एक राजवाडा आहे, शिव मंदिर आहे आणि हनुमान मंदिर आहे. तर हा आता मी पूर्ण हीट झाली आहे बॉडी चालून चालून, बस 4 तास चाललो आहे कलावंतीण. तर रिफ्रेशमेंटचं काम सुरू केलं आहे, चहा आणि बिस्किट. आणि चहा आणि बिस्किट खाऊन रिफ्रेश होऊन एनर्जी स्टोअर करून आता पुढे प्रवास सुरू करू.
मंडळी, हा बघू शकता राजवाडा आहे प्रबळगडावरती. असे काय काय अवशेष आहेत, 3-4 राजवाडे आहेत. मार्किंग वगैरे केलं आहे. आता आम्ही पुढे हळूहळू चालत चालत हनुमान मंदिर व शिवमंदिराच्या साईडने जाणार आहे. आणि पुरातन लेक पण आहे, ते पण आम्ही एक्सप्लोअर करणार आहे. तर आता आम्ही चाललो आहे. अशा प्रकारे म्हणजे पाठचा जो प्रबळगड आहे तो आम्ही सर केला आहे आणि दोन्ही किल्ले सर केले आणि अमेझिंग एक्सपिरियन्स होता, थ्रिलर एक्सपिरियन्स होता, एकदम ॲडव्हेंचरस एक्सपिरियन्स होता. तर अशा प्रकारचे व्हिडिओ येतच राहतील माझ्या चॅनलवरती. तर पुढचे व्हिडिओ, तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओत भेटू. तोपर्यंत चला, बाय बाय.